मी सगळं सहन करेल, पण शरद पवारांच्यावर बोलल्यानंतर बाकी आम्ही जशा तसं उत्तर द्यायला समर्थ आहोत. आपण आपल्या लायकीमध्ये राहावं.
सातारा लोकसभेची निवडणूक आरोप प्रत्यारोपवरून गाजत आहे. आता थेट कोरेगावचे आमदार महेश शिंदे यांनी शरद पवार यांची लायकीच काढल्याने तीव्र पडसाद शरद पवार समर्थक आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये उमटत आहेत.
शरद पवार साहेबांना यशवंत विचार चा विसर पडलाय. यशवंत विचारावरती बोलायची त्यांची लायकी नाही असं म्हणावं लागेल.
शरद पवारांची लायकी काढल्यावर आमदार शशीकांत शिंदे हे आक्रमक झाल्याचे दिसून आले आहे. त्यांनी याला प्रत्युत्तर देऊन शरद पवारांवर बोलायची महेश शिंदे यांची लायकी नसल्याचे बोलले आहे.
त्यांना त्या ठिकाणी या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सुरुवात करण्यासाठी आशीर्वाद दिला म्हणून आजपर्यंत इथं पोहोचले. पण काय, बापाला विसरण्याची प्रवृत्ती काही लोकांची असते, त्यामुळे त्यांच्यावर काय अपेक्षा करणं योग्य नाही. मी सगळं सहन करेल, पण शरद पवारांच्यावर बोलल्यानंतर बाकी आम्ही जशा तसं उत्तर द्यायला समर्थ आहोत. आपण आपल्या लायकीमध्ये राहावं. हा सातारा जिल्हा पवार साहेबांच्या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेला पवार साहेबांवर कोण बोललं की त्या ठिकाणी इतिहास करतो, असं तुम्ही बोलत राहा, पण त्याला उत्तर जनता, पवार साहेबांवर जेवढी तुम्ही टीका करा, रयत शिक्षण संस्थेवर जेवढी तुम्ही टीका केली, या ठिकाणी आपल्याला सांगतो की तुम्ही असंच बोलत राहिला तर पवार साहेबांच्यावर टीका करण्याचं काय होतं हे महाराष्ट्राने बघितलेलं आहे. या निवडणुकीमध्ये तुम्ही अशा पद्धतीने पवार साहेबांवर टीका केली तर साताराची जिल्हा जनता यशवंतराव चव्हाणांचा आणि शरद पवारांचा कसा विचार आहे तो निवडणुकीला नक्कीच मतदानात दाखवून देतील आणि त्यामुळे त्याचा फायदा उमेदवाराला होतो का तोटा होतो तो येणाऱ्या काळामध्ये दिसून येईल.